दादा गेल्यानंतर शपथविधीची एवढी घाई का? यामागे कुणाचं राजकीय हित? अंजली दमानिया यांचा तो मोठा बॉम्ब. बुधवारी काळानं अजितदादांना हिरावलं. एका भीषण विमान अपघातात दादांचं निधन झालं. राज्यावर शोककळा पसरली. राष्ट्रवादी काँग्रेस पवार कुटुंबीय अजूनही दुःखात असतानाच शुक्रवारी राजकीय घडामोडींना अचानक उकळी फुटली. राष्ट्रवादीच्या बड्या नेत्यांनी काल वर्षावर मुख्यमंत्री devendrafadnavis यांची भेट घेतली. सुनेत्रा पवार यांना उपमुख्यमंत्री करण्याचा प्रस्ताव दिला आणि त्यासोबतच राष्ट्रवादीची खाती पक्षाकडेच ठेवण्याची आग्रही मागणी झाली. तर आज संध्याकाळी सुनेत्रा पवार या राज्याच्या पहिल्या महिला उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेण्याचे निश्चित झाले. दरम्यान अजून दुखवटा संपलेला नसताना एवढी घाई का करण्यात येत आहे असा सवाल राज्यभरातून विचारला जातो आहे. त्याचवेळी सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी सुद्धा या प्रकरणी मोठा बॉम्ब गोळा टाकला आहे. त्यांनी या सर्व प्रकरणावरून भाजपवर तोंडसुख घेतलं आहे. अजितदादा गेल्यानंतर शपथविधीची एवढी घाई का? यामागे कोणाचं राजकीय हित दडलंय का असा मोठा सवाल सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी विचारला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते सुनील तटकरे, छगन भुजबळ, प्रफुल्ल पटेल, जयंत पाटील हे कधी भाजपवासी व्हायला तयार आहेत असा खळबळजनक दावा केला आहे. राष्ट्रवादी संपवली जात आहे, त्यानंतर शिवसेनेलाही दाबलं जाईल असा आरोप त्यांनी केला आहे. भाजप राज्यातून सगळे प्रादेशिक पक्ष संपवण्याचा कट आखत आहेत. काही काळात राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेला भाजप संपवणार आहे असा खळबळजनक आरोपही अंजली दमानिया यांनी केला आहे. वित्त खातं devendrafadnavis स्वतःकडे का ठेवत आहेत? फडणवीस काय स्वतःला सुपरमॅन समजतात का? सगळी खाती फडणवीस हे स्वतःकडे ठेवणार तर मग इतर काय करणार, अशी टीका अंजली दमानिया यांनी केली आहे. राज्यात नैतिकता उरलेली नाही असं वक्तव्य दमानिया यांनी केलं आहे.
आत्ताच्या घटकेला मला असं वाटतं की सत्तेच्या पुढे काहीच नाही, ना भावना आहेत ना आपलेपणा आहे, म्हणजे कुटुंबाला पण नाहीये आणि त्यांच्याबरोबर काम करणाऱ्या लोकांना पण नाहीये. इतके वर्ष ज्या व्यक्तीबरोबर काम केलं, इतकी काय घाई झाली की त्या व्यक्तीला आपण तीन दिवसात त्याला लोटून पुन्हा सत्तेकडे वाटचाल करावी. सगळं बघून खूप मन अस्वस्थ झालं. कुठेतरी असं वाटतं की सत्ता आलीच असती, उपमुख्यमंत्री जर सुनेत्रा पवार झाल्या असत्या, सगळ्यांनाच आनंद झाला असता की पहिली महिला एक उपमुख्यमंत्री झाली. पण इतकी घाई न करता थोडंसं थांबून जर केलं असतं तर हे जास्त बरं झालं असतं. पण आत्ताच्या घटकेला मला याच्या मागे फक्त भाजपचा सत्ता संघर्ष दिसतोय.
त्यांना कुठच्याही परिस्थितीत राष्ट्रवादी पण संपवायची आहे आणि शिंदे गट पण संपवायचा आहे. आताच्या घटकेला राष्ट्रवादीत ही उभी फूट आपल्याला दिसली, कारण शरद पवारांचं स्टेटमेंट आलं की ही कल्पना मला पुसट सुद्धा नव्हती, आज शपथविधी होतोय हेही मला माहित नव्हतं. त्यामुळे विलिनीकरणाच्या चर्चा आहेत त्या थोड्या कुठेतरी बाजूला राहत आहेत. आत्ताच्या घटकेला भाजपने केलेलं एक मोठं षडयंत्र आहे की सगळ्यांना फोडा, आत्ताच्या आत्ता सुनेत्रा पवारांना शपथ घ्यायला लावा, इतकंच नाही तर त्यांना राष्ट्रीय अध्यक्ष करा त्या पक्षाचं. म्हणजे जर शरद पवारांना यांच्याबरोबर जायचं असेल तर त्यांना हे कुठेतरी उतरतं माप घेऊन त्यांच्याशी चर्चा करावी लागेल. आणि एकदा राष्ट्रीय अध्यक्ष त्यांना जाहीर केलं की सुनेत्रा पवार त्यांना इतकं राजकारणातलं माहीत नाहीये, त्यामुळे त्या कंट्रोलमध्ये राहतीलच. वित्तमंत्री पद त्यांनी स्वतःकडे करून घेतलंय, याच्याच वरनं हा भाजपचा एक मोठा गेम आहे हे सरळ सरळ दिसतंय. आत्ताच्या घटकेला एकीकडे राष्ट्रवादी संपवायची, कारण सुनील तटकरे असो, प्रफुल्ल पटेल असो, ही सगळी मंडळी एका पायावर भाजपात जायला तयार होतील आणि आपापसात त्यांच्या मारामाऱ्या लावून द्यायच्या. दुसरीकडे शिंदे गटाला सुद्धा कंट्रोलमध्ये ठेवण्यासाठी ही मंडळी जर भाजपात आली मग शिंदे गटाची गरज नाही आणि मग त्यांनाही संपवायचं. इतकं गलिच्छ राजकारण होताना आत्ताच्या घटकेला मला दिसतंय.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.